सातारा परिसरातील त्रिदेवता मंदिराजवळ असलेल्या स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीतील एका घरात चोरी करून सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या सराईत आरोपीला सातारा पोलिसांनी अटक केली आहे. इम्रान अली उर्फ मालेगाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीमधील रहिवासी शीतल कमळे या घराला कुलूप लावून कुटुंबासह गावी गेल्या होत्या. घराला कुलूप बघून आरोपी इम्रान अली याने कुलूप तोडून घरात जात घरातील सोन्या चांदीचे दागिने चोरले होते. तेव्हापासून सातारा पोलीस आरोपीचा शोध घेत होते. 27 डिसेंबर रोजी रात्री पोलिसांना माहिती मिळाली होती की एक इसम चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी हायकोर्ट कॉलनी सातारा परिसर येथे येत आहे. माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा लावत आरोपी इम्रान अलीला ताब्यात घेतले होते. त्याची झडती घेतल्यानंतर त्याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने हे दागिने चोरले असल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपी इम्रान अली याला अटक करत त्याच्या विरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.